कोल्हापूरचा विचार केला तर आपण पाहिलं, नुकतंच गेल्या काही दिवसापूर्वी शिवसेनेचे भारत काँग्रेसचे गटनेते महानगरपालिकेचे शारंगधर देशमुख आणि ते निलोफर आजरेकर ज्या महापौर होत्या त्यांचे दीर अशफाक आजरेकर यांनी सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेबांची भेट घेतली आणि अनेक काँग्रेसचे नगरसेवक आज कोल्हापुरात येणार आहेत. नुसतेच काँग्रेसचे नाही तर विविध पक्षाचे नगरसेवक आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये येणार आहेत. आणि खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर एक प्रकारची लाट आलेली आहे. या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निश्चितपणे महायुतीचा भगवा या महापालिकेवर पहिला फडकवल्याशी प पहिल्यांदा फडकवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि या लोकांनी ठरवलेलं आहे, काँग्रेसच्या आणि टायगर कुठलं मिशन आपण म्हणता त्यामध्ये जे काही आमचे नेते म्हणतात विरोधी पक्षाचे, हे त्यांचं फक्त म्हणणं आहे. त्यांनी स्वतःला आता विचारून पाहिलं पाहिजे की आता सद्यस्थितीमध्ये त्यांची परिस्थिती काय राहिलेली आहे. एक तर संपूर्ण जिल्हा हा काँग्रेसमुक्त आम्ही केलेला आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुकीमध्ये म्हणजे जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, पंचायत समित्या असतील, नगर परिषदा असतील, या सर्व निवडणुकांमध्ये आम्हाला मोठं पाठबळ मिळते. सर्वांचा विश्वास आमच्यावर वाढलेला आहे. म्हणून येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये महायुती निश्चितपणे एक नंबरला राहील याची मला खात्री आहे.